सरमाडाच्या पेंड्या किती आणली ताई?
सर मला आता दोन आहेत, दोन तीन तीन
हो होय दादू, काय करायचे आता?
हरभरा भाजायचा.
हा होय दादू, हा
आ काय
काय खायचे बाजून?
हावळा
हावळा होय. <laughs> havala party करायची गाड्यांना. हरभरा पण मस्त बाकी अगदी गावरान हरभरा आहे. आणा माचीस पोरांनो. हा
नाही सर, खाली सर माठ टाका लागल
वर टाका मग.
नाही वरण नाही, आधी सरमाड खाय ठेवा.
आणि मग वरण हे टाकू आपण.
तर काय असा म्हणजे आंबटवाला आंबटवालाच हरभरा आहे. लय वाळला नाही जमत आणि लय हिरवा नाही जास्त जमत, असा म्हणजे मध्यम स्वरूपाचा असल्यावर जरा बरं पडतं.
आज
मग मस्त बाकी हावळा खायला भेटतो. हे गावाकडं havala party आपल्याला खायला भेटते. बरं पोरांनो घ्या सरमाट टाकून, चला सरमाटा टाकून घ्या. मी ना पण आता हजेरी लावते वाटतं. हा हावळा खायला
इथं ठेवू हा बाई इथं
बिराजी जरा गावात निघालाय. अय बिराजे,
इथं इकडे जा आणि हो इथं जा रे ती
आणि लावा आता जरा माचीस.
जाऊ ना. ऐ ह्याला पेटवाय मी इकडून तू तिकडून पेटवला.
ती पण संग्राम नाही आला ना?
पुरती आणि दीपा
पुरती पुरती. हा काय कांचा अभ्यास चाललाय वाटतं.
अरे मी आज दुसरं पण टाकू.
तसं नको टाकू.
काठ्याने एकदा तुझा पळत जा, खालीवर करायला लागला.
काठी ना.
आज havala party करायची. घ्या रे सर्ग सगळं व्यवस्थित भाजलं पाहिजे.
अजून काय करू मी?
थांब की बाळ
त्यातलं सरमाट घे थोडं दीपा.
आई पण पण पेटलं अशी मूर्ख
या टायमाला होरडा पण असतो
बघ तिकडचं पेटलं तिथं काही
ज्वारीचा. बरं यावर्षी गायांनी ज्वारी खाली.
ह्याच्यावर ठेवते.
गेलो खाली, थांब खाली जाऊ.
हरभरा
या ठेव. काय तसं नको टाकू.
कसं बस.
दादू घे व्यवस्थित बाजून चल. थांब संग्राम बाजून तुला थांब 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 मी नाही
बरं होत पण.
संग्रामला आपला पृथ्वीराजला ना दीपाला हाक मार की. ते अभ्यास करते रे काय
हा.
झाला मग बाजला म्हणा आबाने.
होय.
कुठे हावळा?
हे काय माहिती काय
अरे हॅलो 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 हॅलो, नाही जळण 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 घे आता इकडे वरत वरत घे, वरत वरत घे.
हे काय हॅलो हॅलो नाही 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 झालं हे काय हा
आणि तो खुरडा का नका.
चला. लय
हा
लय भारी लागला. हा बघ ते तिकडे घाल की.
पोरांनो कसं काय हावळा बाजलाय?
चांगला.
जो वाला वाला होता ते गाठ काय खाली पडलंच नाही तर ते अगदी ह्याला मजबूत बाजली ते असं
एकच नंबर आहे.
मस्त पैकी आता पोरं पण खायला लागले ते. कसं काय लागते पोरांनो?
चांगला बरं झाला.
चांगला चांगला.
हा होय.
चांगलं लागतं.
पेंढ्यात किंवा सरमाडात गावतात ह्यो हावळा असा भाजला जातो गावाकडं. इकडं ह्यो सीजनच आहे आता हरभऱ्याचा. हरभऱ्याची काढणी पण चालू आहे. जो वाला वाला होता तो ठेवला त्यांनी, मग त्यातला हे उपटून आणलाय आणि चाललंय पोरांचं मस्तपैकी अगदी हावळा खायचं. हाय मी आता घरी. तर दिवसभर आपलं काय काम होतं ते केलं आणि मग आता चाललंय हे. म्हणलं पोरं पण म्हणली आज आपण हावळा बनवू, आणलाय ना आता चाललंय खायचं. कसं काय दादा हावळा भाजलाय?
अरे मस्त झालाय, एक नंबर हावळा.
आ होय.
पूर्णागत लागतो त्याला, ते ओला असतो ना,
हा
ते एक नंबर लागतोय बघ. गाठ सारं
काय ओलं गाठ पडलं नाही तर जे वाळलंय ते बरोबर फर पाळलं.
खाली पण. आणि वल्याला वा वल्याला ना पूर्ण चव आली आहे.
हां
पक्क उकाडलं ना
हां
हे बघ झाले.
एकूण आता ज्ञानेश्वर पण आलाय.
जास्त जास्त तुम्ही गावात टाकलं होतं ना, सरमाट जास्त टाकलं होतं,
हा
हे बघ काला झाला.
दादू कसं काय लागतोय हावळा?
मस्त मस्त.
हा
चवीला लय भारी. भाजला लहानपणापासून हावळ्यामध्ये लय दम, वाला वाला आणि ताजा ताजा.
कसं काय पोरांना हावळा लागतोय होय ना ईश्वर?
चांगलं लागतं, चांगलं लागतं.
हा बाज लागणार हावळा तुम्ही.
नाही बाजला,
आणि आम्हाला योगच नव्हता आला कडे, आम्हाला
हा
नाही बाजला.
मी गावाकडे आलेलो काय वेगळं वेगळं गावते ना.
हावळा बांधायला. मी वाला खाला होता एक दिवस
हा
हा
उन्हाचा खालता, तिथे गेलतो बसाय बांधाव.
आता काय काय पोरं सकाळी उठून येणार आहे, किती राहिला ती. <laughs> होय स
नाही राहत्यात.
कोंबड्या खाणार
राहत्यात.
हा राहत्यात ना.
हम्म.
राहत्यात, किती खाल तरी राहत्यात. आणि कोंबड्या खाणार
हा कोंबड्या खाणार.
सकाळ तर अजून चव लागेल त्याला. सक सकाळी ना
जुरवत आणि
हा
अजून चव जास्त. खरपूस
त्यो ह्याचा डाळ्याचा कसं काय भाजलाय?
मस्त उकाडलाय.
हा झालं का भिजून मका?
झाली झाली पुढे मका बी झालो, कांदा बी झालो उकडून.
हा
मी नलताय तशी वाकून का ते
हा मी नव्हता हजेरी लावली अकरा. दादा गावरान हरभरा नाही हो. हा
गावरान प्युअर प्युअर गावरान. आपलं दादा झालं ते पण हे गावरान जुना अजून जुन्यापासून बी धरले राबून.
ये ना लय घर पण
ही डाळ बीळ मस्त पडते.
चवले जिरं वय मी ना बघून तो
मिरीचा हात बघ.
ते चट लागल्यावर लय
वाईट आहे.
हा लय वेगळं काम आहे.
ज्ञानकडे बघ, ज्ञानकडे बघ, इकडे बघ.
सागर सागराम तुझ्या पायाखाली
ज्ञानाचा अजिबात एक पण नाही भरला.
नाही
मी आता पुसलं.
गावरान असल्यामुळं हरभरा खायला लयच मस्त बाकी. आता जे राग तपासताय काय तुम्ही खाली?
नाही नाही आहे
आ
लय वाईट पण
हे तर चांगलं चुकली ते
होय ह्याची चट लागल्यावर
चटला आलं नाही घुशी वाटायला ना
नाद लयच बेकार या.
निश्चय आहे त्याला.
<laughs> खरं तर म्हणजे गावाकडं इकडं
ते
हरभऱ्याचा हावळा, परत ज्वारीचा हुरडा ह्या दिवसामध्ये खायला भेटतो. तर मस्त बाकी चाललंय आता ह्यो हुरडा खायचा. मग तोंड कशी काय बघून पोरांनो. <laughs> दीपा अभ्यासाला बसली होती, दीपा आताशी का आली.
अभ्यासाला बस.
दीपा केला का अभ्यास चांगला? हा होय बाळा.
हा
पार ह्यांनी खळ उराकलं तोपर्यंत. ज्ञानेश्वर, मीना, दादा, इकडं गडी संग्राम, इकडं मयूर दादा.
इथं जा बरं.
बरं आता मग अशी लय हावळा गावत होता, आता सगळे राखत तापसायला लागली. <laughs> दीपा सगळं खळ खळं उराकल्यावर दीपा आली.
चव
मला गावलं.
चवच आहे ना.
हा चवलेच चट लागती.
एवढं जातो
पण
खाया मग ए, काय दादा
चट लागल्या हो. माणूस एखाद्याच्या असं भुईमुगाचा वावर असेल तर ते शेंगा अशा तापलेल्या असतात आणि मग ते एक शेंग खाली की त्या वावरातच माणूस सारखं ध्यान जातं का दादा?
हम्म.
हम्म भुईमुगाच्या वावरात <laughs>
जात ना, कावळा उकरून काढतोय.
आणि ती शेंग तापलेली असल्यामुळे लय खरपूस लागते खायला.
झालं बाबा माझं
ते ते बिन बासता तिला लय चव.
हा हा
पोटच फुगलं आता माझं सासू पता.
दीपा गावतीत का नाही तुला मागच्या हाताने?
जाऊते
हा
जाऊते.
आता सकाळ पण तुम्ही बघणार वाटतं पोरांनो होय? हा
आता चला पोरा होता, बस झालं.
दादा चलो
कवर राग तपासता.
शेवटचं
आमच्या दादूचं ट्रॅक्टरला उदबत्ती लावली वाटतं होय दादू?
दूर आहे, दूर दूर.
हा दूर आहे का उदबत्ती?
उदबत्ती उदबत्ती त्याला म्हणतात
हा
दूर टाक.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
वय
चला भाऊ बस.
दादाने पण बराचसा हावळा खाला, बराच खाला हावळा
चांगला करा झाला येडा झाला.
झाला ना दादू? ट्रॅक्टर कुठं चाललाय तुझा इकडे हावळा पार्टीमध्ये?
दादा पोळ्या खाल्ले.
चला पोरा होता, बस नका आता.
पुढे ओके.
बघ दीपा तुला काय आता गावलं तर आता सगळं खळं उरकलं, निघाले आता घरी. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.